मी Deepak Malap. आता आम्ही चाललो आहे आंबोलीला. तर माझे मित्र येत आहेत, आम्ही सर्व मित्र निघाले. विक्रम पाठीमागं आपले गोरख किरुकर, राहुल सूर्यवंशी, बाबुराव किरक आणि मला तुम्ही ओळखले, मी पहिले नाव सांगितले.
ओळख करून दे ना प्रत्येकाची काय.
तर मी यांना आता विचारणार आहे की बिग बॉस सीझन 5 तर ह्याच्यामध्ये कोण यांना कॉन्टेस्ट आवडतोय.
ना सांगितलं.
तर मी प्रत्येकाची प्रतिक्रिया मी आता घेणार आहे सगळ्यांची. तर पहिल्यांदा मी घेत आहे राहुल सूर्यवंशी यांना विचारत आहे की तुम्हाला कोण आवडते.
सूरज चव्हाण.
तर सूरज चव्हाण तुम्हाला आवडते, तर का आवडतोय हे तुम्ही मला सांगा.
कारण की त्याचा डायलॉग फेमस आहेत, बुक्की टेंगूळ आणि कुठलं तरी गोलीगत धोका, आय मरी माऊली, हृदय फाटलं काळीज तुटलं, तुझं नाव घेतलं लईच बरं वाटलं, म्हणून बुक्की टेंगूळ.
अजून काय? ओके, अजून? हां, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणि काय वाटते कशा?
गरिबांचं प्रतिनिधित्व करणारं सामान्य घरातलं पोरगा आहे, त्यामुळं
हां
एवढाच व्हिडिओ टाक.
हां,
विषय गोल आहे. भाऊ आपला ट्रॉफी घेणार आणि येणार.
ओके. तर मी दुसरं आपले गोरख किरुकर यांच्याकडे वळतोय की तुम्हाला कोण आवडते?
बाबूरावचं काय मत आहे?
निक्की तांबोळी.
बरं, तुम्हाला नक्कीच का आवडते?
बाई,
अरे
तिचा हा डायलॉग फेमस आहे आणि चांगल्या प्रकारे खेळते, तिला खेळाची सगळी माहिती आहे,
बरं बरं.
सगळे प्रकार माहिती.
त्यामुळं हां तोच गेम आहे बिग बॉसचा, तोच गेम आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही की ती उद्धटपणे खेळते, हां, असं आपली मर्जी चालवते?
कसं आहे, नाही नाही, बिग बॉसचा तोच गेम आहे, खरा गेम तिलाच समजला आहे, बाकी कुणाला काही गेम समजला आहे, पण आमचं वोटिंग मात्र डीपी दादा.
बरं, हो का? डीपी मग असं का तुम्हाला आवडते त्यांनी तुम्ही वोटिंग डीपी दादाला का?
आवडते निक्की, आवडते निक्की, निक्कीचा खेळ भारी आहे, पण वोटिंग करणार आपण डीपी दादा.
मग मग हे असं का मी ते विचारतोय डीपी हो काय?
आपला डीपी दादा आपला कोल्हापूरचा आहे आणि कोल्हापूरचा आपला अभिमान आहे, आपला भाऊ तिथं बिग बॉसमध्ये गेला.
हां हां, म्हणून.
धन्यवाद.
बरं, मी आता वळतोय आमचे मित्र बाबुराव किरुकर यांच्याकडे. तर तुम्हाला कोण आवडत?
मला अंकिता वालावलकर आवडते
हो,
वालवालकर
आणि ती चांगली आहे, ती कॅप्टन आहे, त्याला माहीत आहे घरात कसं कसं वागायचं आहे, कुणाबरोबर कसं वागायचं आहे
हां हां,
कसं कसं
आणि काय काय सजेशन द्यायचे ती तिला परफेक्टली माहीत आहे.
जायचं कुठं आहे?
त्यामुळे मी अंकिता वालावलकरला वोटिंग बी करतो आणि ह्या ट्रॉफीचे मानकरी ही अंकिताच असेल.
मोबाईलचं दुकान एखादं आहे बघ.
ओके ओके. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं आणि कोण आवडते की?
हां, मला एक सूरज चव्हाण आणि आपले डीपी दादा बी चांगले आहेत, कारण की डीपी दादा आपले कोल्हापूरचे आहेत, त्यामुळे वोटिंग करताना मी पण 90 वोटिंगमध्ये 45 वोटिंग मी डीपी दादाला करणार आणि बाकीचे डिवाईज करून सूरजला 20-20 करणार,
हां,
कुठं आणणार ना कुठे?
असे करणार. 90 आपल्याला परमिशन आहे आपल्याला वोटिंग करायची.
ओके, हां, बरं बरं.
आता विक्रम एक.
तर मी आता वळतोय मग आमचे मित्र विक्रम एक्कल यांच्याकडे. तर विक्रम एक्कल, तुम्हाला कोण आवडते सांगा बिग बॉसमध्ये, तुम्ही जर बघत असाल तर?
सूरज चव्हाण.
बरं, का सूरज चव्हाण तुम्ही असं म्हणता डायरेक्ट?
एकच भाई, गरीब परिस्थितीतून आलेला माणूस आहे आणि म्हणजे त्याचा मेंदू लहान असला तरी म्हणजे कार्य महान आहे.
बरं
तो लाजत नाही, आणि म्हणजे परिस्थिती कितीही समोर आली तरी आबळाच्या छातीवर लाथ ठेवून उभं राहायची धमक जी म्हणतात ती त्या पोराच्यात मला दिसते.
हां. हां. हां.
त्यामुळं महाराष्ट्राच्या वतीनं मला वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेनं त्या पोराला वोट करून लवकरात लवकर विजयी करावं अशी मी आवाहन करेन.
हां. बरं.
पण माझं पूर्ण वोट सूरज चव्हाणला 90.
तर आम्ही सगळ्यांचे वोटिंग इथे घेतलेले आहेत आणि मी पण माझं वोटिंग जाहीर करतो. माझं पण वोटिंग हे सूरज चव्हाण असणार, कारण जसं सगळ्यांनी प्रतिक्रिया दिली तीच माझी पण प्रतिक्रिया आहे. पण माझं आणि एक मत आहे की सूरज चव्हाण आणि आपला DP दादा हे कोल्हापूरचे असल्यामुळे हे दोन व्यक्ती हे वर जातीलच हे आशा आहे माझ्या. आणि हे पूर्णपणे एक संपूर्ण खेळ हा ते व्यवस्थितपणे खेळतील. तर चला, आमचं मत मांडलेलं आहे, तुम्ही पण तुमचे मत मांडा.
आणि स्पेशल इरिनाला thanks, कारण तिने आमची संस्कृती जपली आणि म्हणजे चांगल्या प्रकारे महाराष्ट्रीयन संस्कृती तिने दाखवली फॉरेनची असून सुद्धा,
हां सर. ओके, बरोबर. दाखवलेली आहे. हां.
बरोबर आहे ना?
त्यामुळे तिला स्पेशली thanks.
आणि मला वाईट एवढंच वाटतंय की अरबाज, निकी आणि जान्हवी ही काही ना काहीतरी टोमणे मारून आणि घराचं वातावरण.
हां, टोमणे मारत असते.